करा चालू अलीकडे या तुम्ही.
चालू आहे.
लातूर लोकसभा मतदारसंघात वंचित आघाडीची जंगी आणि जोर जोरामध्ये प्रचाराचे रणधुमाळे आहे. आज प्रचाराचा शेवटचा दिवस म्हणजे आज सोळा तारीख आहे. उद्यापासून प्रचार पूर्ण थंडावणार आहे. कंधारची ही टीम आहे, प्रत्येक खेड्यापाड्यात यांनी जाऊन या ठिकाणी वंचित आघाडी संदर्भात जनजागरण मतदारामध्ये केलेलं आहे आणि कंधार शहरामध्ये आज गेल्या पाच दिवसापासून सिटीचं वातावरण पूर्ण तयार झालेलं आहे. आणि हे होत असताना आपल्यासोबत या ठिकाणी वंचित आघाडीचे विविध जाती धर्माचे लोक आहेत. या ठिकाणी हा जो आहे लिंगायत समाजाचा आहे, तो बौद्ध समाजाचा आहे, तो मातंग समाजाचा आहे, असे वेगवेगळ्या जातीचे या ठिकाणी सर्व मिळून ही जी बहुजन वंचित आघाडी स्थापन केलेली आहे बाळासाहेब आंबेडकर यांना कसा प्रतिसाद आहे आणि या काय आहे हे आपण यांच्याकडून जाणून घेऊया. तर मला सांगा, वंचित बहुजन आघाडी जे तुम्ही फिरत आहात, तुम्हाला ग्रामीण भागातून कसा प्रतिसाद आहे?
भरपूर असं एवढं भयानक साथ आहे की भूतो ना भविष्य, येणाऱ्या काळात इतिहास घडल एवढं निश्चित. लोकांच्या मनात जो रोष आहे तो रोष मतदानाच्या माध्यमातून बाळासाहेबांचे हात बळकट करण्यासाठी लोक आतुरतेने अठरा तारखेची वाट बघत आहेत.
सर्व समाजातून पाठिंबा तुम्हाला आहे का?
शंभर टक्के लिंगायत समाज असो, धनगर समाज असो,
मग मला एक सांगा, मराठा समाजाने तुम्हाला मतदान का द्यावं?
बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळून खरी श्रद्धांजली छत्रपती शिवाजी महाराजाला वाहिली होती. मग या मनुवादी लोकांना जर गाडायचं असेल तर त्या कुठेतरी केलेल्या उपकाराची परतफेड म्हणून इथल्या मराठा तरुणांनी वंचित बहुजन आघाडीच्या उमे असलेल्या उमेदवाराला मतदान देऊन आदर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेल्या उपकाराची परतफेड करावी आणि ते करणार नक्की. मराठा तरुणसुद्धा आमच्यासोबत आहेत, त्यांचा भरपूर रोष आहे सरकारवर, मनुवादी लोकांवर.
बरं, काय हरकत नाही. हे होते गंगाधर काळेकर. या ठिकाणी बंटी गायकवाड आहेत. तुम्ही काय सांगणार आहात? आज गेल्या एक महिन्यापासून दिवस रात्र तुम्ही ग्रामीण भाग फिरून काढत असताना तुम्हाला वंचित आघाडीला कसा पाठिंबा आहे, काय सांगणार आहात?
गाव पातळीवर ग्रामीण ग्रामीण भागामध्ये वंचित बहुजन आघाडीला खूप छान पाठिंबा आहे. त्यातल्या त्यात आम्ही बूथ बांधणी गाव पातळीवर केलेली आहे आणि आमची राम गाडकर साहेबांची दीड दीड लाखाच्या वरून सीट लागणार आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीला कोणीच रोखू शकणार नाही. हे वार बाळासाहेब आंबेडकर आणि ओवैसी साहेबांचा आहे. आता तर साली मतदानाची वाट बघून आम्हाला येणारे उमेदवार सर दिल्लीत पाठवायचे आहेत, एवढंच सांगतो. जय वंचित बहुजन आघाडी.
तर तुम्ही मला सांगा, वंचित आघाडीमध्ये आज मातंग समाज पूर्ण याच्यामध्ये सामील झाला आहे. तुम्हाला ते एकंदरीत पहिले हे मातंग समाजाचे मतं पडत नव्हते बाळासाहेब आंबेडकराकडे, वेगळी कळकळ होता. आता तुम्ही फिरत असताना काय वाटतं तुम्हाला, काय अनुभव आला?
सर्व मातंग समाज व सर्व समाजांचा चांगला प्रतिसाद आहे. आम्ही तळागाळामध्ये जाऊन प्रत्येक ग्रामीण भागामध्ये भेट देत आहोत आणि असं घरोघर जाऊन भेट देत आहोत. तरी आपल्याला सर्वांचा प्रतिसाद असा आहे की आजपर्यंत आम्ही सत्तर वर्षापासून काँग्रेस बघितलं, बी जे पी बघितलं, हे मनुवादी सरकार प्र बघितलं, हे प्रस्थापित लोकांचं पण आम्ही बघितलं, पण आम्हाला कुठलाच वंचितांना फायदा झाला नाही. वंचिताला वंचितच ठेवलं आणि आपल्याला विकासापासून खूप दूर ठेवलं. म्हणून सर्व गोरगरीब, तरुण, आपले वडिलासारखे आणि वंचित सर्व समाजांचे अठरा बलुतेदार, अठरा पगड जात एकत्र येऊन असं ठरवलेले आहेत की यावेळेस कुणालाच मतदान द्यायचं नाही, फक्त बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीला देणार. आणि अशा ग्रामीण भागामध्ये, काही काही ग्रामीण भागामध्ये की बोर्डसुद्धा लावलेले आहेत, वंचित शिवा दुसरं जर कोणी आलं तर त्यांना इथं मान सन्मान दिला जाणार नाही.
ओके ओके लातूरमध्ये कोणाची हवा?
लातूरमध्ये राम गारकर साहेबांची हवा आहे. शिट्टी चालणार आहे जोरात फुल आणि एकशे एक टक्का शिट्टी निवडून येणार आहे.
हम्म. बर, मला एक सांगा, तुम्ही काय सांगणार आहात?
बस.
तुम्ही जे फिरत आहात, काय वाटतं तुम्हाला एकंदरीत?
एकंदरीत लोक सर्व भावनिक आहेत आणि हे जो बाळासाहेबांना प्रयोग केलेला आहे अठरा पगड जातींना घेऊन चालणारा हा प्रयोग पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये. आपल्याला विजय राम गारकर साहेब हे दोन लाख मताने विजय होणार आहेत.
विजय कुणाचा आहे निश्चित?
दोन दीड लाख. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, बाळासाहेब आंबेडकर मागे बढो, हम तुम्हारे साथ हैं.
तर तुमचा बारुळ सर्कलमधून कसा आहे? बारुळ सर्कलमधून काय होता? बारुळ कोण? बरं, एक बार वाजवा तुमची स्थिती काय.
वंचित.